टेलिव्हिजनवरची लग्न ही आठवडाभर सुरूच असतात. रोज जायचं तर कॉस्ट्युम घालायचं, सीन करायचे, खूप ड्रामा येणार, असं बरंच काय काय आठवडा आठवडा चालतच असतात ती लग्न. प्रेक्षकही बघत असतात, तुम्हीही शूट करत असता चोवीस चोवीस तास. मला सांगा, शिव गौरीचं लग्न कसं झालं? किती दिवस तो सिक्वेन्स तुम्ही शूट केला?
Very fast, very fast.
Very fast.
दोन दिवस शूट केलं होतं, दोन दिवस शूट दोन दिवस शूट केलं होतं आणि चोवीस तास वगैरे काय नाही.
हां.
अजय सरांनी मला वाटतं तेरा तास चौदा तास ते एक, एक शिफ्ट एक्सटेंड झाली, एक शिफ्ट एक्सटेंड झाली होती.
नाही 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 पण त्याच्यात सुद्धा मी नवरी होते. माझा मला तर आधीच सोडलं होतं.
तू फ्री झाली, हां ठीक आहे.
हां.
मला तर बारा तासाच्या शिफ्टला पण आधी सोडलं.
<laughs> पण पण तरी only two days of shoot आणि अं, एक दिवस शिफ्ट एक्सटेंड झाली होती फक्त तेवढंच.
हां. तेवढंच.
एक्सटेंड म्हणजे पण एक दीड तास,
हां.
एक दीड तास म्हणजे असं असं काही नाही,
जास्त नाही.
सो नो हेक्टिक असं की
फार नाही.
नो,
रोज जा, तेच कपडे घाला, तोच लुक करा, काही नाही.
नाही नाही, फुल स्पीड शूट केलं होतं आम्ही.
दोन दिवस.
<laughs> एवढं स्पीडमध्ये लग्न झालेलं शिवगौरीचं.
आणि पण किती सुंदर लग्न झालं होतं ते.
हो हो हो.
म्हणजे अं, मला जर आत्ता कोणी बघायला लावलं, अजूनही मला वाटतं ओ टी टी आणि याच्यावर kahe diya pardes व्यवस्थित सुरू आहे आणि अं, लोकांना तर ती बघायला मिळते पहिल्या एपिसोडपासून, तर बघतायत काही जण, तर ते <clears throat> आत्ता जरी मला बघायला लावलं तरी मला रडू येईल.
हम्म. हो. हां.
इतकं ब्युटिफुल आणि इतकं आपल्या घरातलं लग्न वाटतं ते. ते काय फार शोषावालं लग्न नव्हतं
हम्म, हम्म. हां हां, सिम्पल वेडिंग.
तोपर्यंत. असं सिरियलमध्ये क्रेज पण आलं, म्हणजे मला असं वाटत नाही की तोपर्यंत असं काहीतरी कुठेतरी बाहेर जा, काही नव्हतं.
हळद मेहंदी संगीतचा क्रेज नव्हता, काही नाही. हां.
खूप सुंदर आणि आपलं अं, आता कोकणी बॅकग्राऊंड दाखल दाखवलं होतं माझं, तर कसं घरात लग्न होईल, घरातल्या घरात मेहंदी काढली जाईल आणि सगळं.
हां. हो हो हो.
आणि त्याच्यानंतर मला वाटतं यू पी साईडचं पण, तर ते अं, त्यांच्या पद्धतीची साडी मला नेसायला लागली, त्यातही फार असं अवाजवी काही केलेलं नव्हतं, तर त्यामुळे ते जास्त रिलेट होतं आणि ते जास्त कनेक्ट होतं.
तामझाम नाही. हां, काहीच नाही. हां. नाहीतर ऋषी, असं कधी कधी होतं ना की चालूच आहे लग्न, संपतच नाहीये. <laughs>
म्हणजे म- मला मला असं वाटतं की पाच एपिसोड काढले होते आम्ही फक्त दोन दिवसात.
दोन दिवसात.
युजली असं असतं की पाच एपिसोडसाठी एक आठवडा लागतं शूट करायला.
हम्म. या.
तर exactly the same situation where तुम्ही सेम कपडे घालता दररोज, सेम कपडे, same situation,
हम्म. या.
Makeup, same hair.
same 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 location.
जे कुठून बाहेर निघाले असतील तर सेम.
<laughs>
<laughs> वा वा. पण ना, अ, शिवगौरीचा जो काही रोमॅन्स होता, ते एक अबोल म्हणूया आपण त्याला, त्याच्या रील्स मी अजूनही अनेकदा फीडवर बघते, ज्याला आत्ताची गाणी लावली असतात आणि ते सीन्स तुमचे असतात, राईट? सो मैत्री तर झाली मालिका सुरू झाल्यानंतर काही दिवसांनी, पण रोमॅन्टिक सीन्स ते फनीएस्ट पण असू शकतात अनेकदा, ज्या तुमची मैत्री छान असते, राईट? शिवगौरीचे रोमॅन्टिक सीन कसे शूट व्हायचे, कोण सांगेल?
ये मला ऑनेस्टली असं वाटतंय की अं, असे सीनसाठी ना तुम्हाला एक केमिस्ट्री लागतं, ठीक आहे.
या, खरंय.
केमिस्ट्रीचं कसं आहे, केमिस्ट्री असते किंवा नसते, म्हणजे it is just like that.
हां. हम्म, हम्म, हम्म.
तर एक नॅचरल केमिस्ट्री होती, म्हणजे जे स्क्रीनवर रिफ्लेक्ट झाली, that is how it was.
हां.
नाहीतर कसं असतं ना, कधी कधी तुम्ही कितीही ट्राय करा की अच्छा असं करूया तसं करूया, नाही वर्क होत. ते नॅचरली वर्क झाली आणि I don't know how, कारण अं, त्याआधी म्हणजे मलाही खूप अं, असं अं, माझे सर खूप बोलायचं की की तू काय करतोय, तिलाही खूप बोलाय अं, बोलाय अं, बोलाय
बोलायचं.
बोलायचं.
बोलायचं सही सही बोलो. हां, अजय सर, स- सरांचं असं होतं की काहीतरी गडबड होतोय, असं नाही करायचं, तसं करायचं. पण जसे ते रोमॅन्टिक सीन सुरू झाले, सगळं सेट झालं, <laughs> सेट झाला.
हां. सेट. वा वा. सायली.
मला असं वाटतं की आमच्या मैत्रीबरोबर ते इव्हॉल्व्ह होत गेलं.
हम्म.
जसं जसं आम्ही पहिले अनोळखी होतो, मग नंतर हळूहळू ओळख वाढत गेली, हळूहळू मैत्रीत रूपांतर झालं, तशी ती केमिस्ट्री पण बिल्टअप होत गेली डे वनपासून.
हम्म. हम्म.
मग पहिले जो ऑकवर्डनेस होता, त्याच्यानंतर मग अं, नंतर आम्ही भेटायचो, आम्ही मिठी मारायचो. तर हे जसं मैत्रीत उलगडत गेलं ना, तसं त्या सिरियलमध्ये पण उलगडत गेलं
हम्म,
हां.
असं मला वाटतं. आणि ते आमच्या ते ते का इतकं लोकांना आवडतं त्याचं कारण मला आता असं वाटतं की जे ते आम्ही सिरियलमध्ये करत होतो ते आमच्या रिअल लाईफमध्ये पण हळूहळू उलगडत होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अं, इतकं छान वाटत होतं तेव्हा. अं, बरं, आ- आम्ही नवखे होतो, खूप रॉ होतं हे सगळं.
हम्म.
कारण रोमॅन्टिक सीन मलाही नाही वाटत त्याने कधी केले असतील त्याच्या आधी.
हम्म.
केले होतेस?
मी तर केलेच नव्हते,
नाही.
नाही,
तू पण नव्हतं.
मी तर केलेच नव्हते, कारण माझी पहिलीच सिरियल होती.
पहिलीच सिरियल. हां.
तर ते शिकता शिकता आम्ही करत होतो ना, त्याच्यात ते खूप नॅचरली येत होतं. आणि अ, आता आता कदाचित स्टील ह्याच्याबरोबर नाही, ऋषी बरोबर नाही, पण मला असं वाटतं की कधी कधी मग आता आम्ही ऍक्टर म्हणून कदाचित विचार करू की रोमॅन्टिक सीन कसं, तेव्हा विचारच करत नव्हतो ना.
हम्म.
तर तेव्हा जे नॅचरली
या.
ते सगळं रॉ होतं.
जे काही होत होतं तर ते ते सगळ्यांनाच आवडू शकतं.
रॉ होतं. ऑर्गॅनिक येत होतं ते सगळं.
कारण अं, आता ही अशी मध्ये जी काही अनबन होते, जी काही मस्ती होते आमची, ती तितकीच नॅचरल आहे जितकं ते होतं. तर मला असं वाटतं की ते पण हळूहळू असं केमिस्ट्री पण अशी स्टेप बाय स्टेप अशी वाढत गेली आणि छान होत गेली.
हम्म, हम्म. नाही तर अनेकदा असं असतं ना की रोमॅन्टिक सीन झाल्यानंतर अभिनेत्रीचं तोंड इकडे आणि अभिनेत्याचं तोंड इकडे, असंही असू शकतं ना?
मी मी तुला सांगू, I really feel correct आहे का चुकीचं आहे बघ, म्हणजे मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की तो जो ऑकवर्डनेस असतो आणि तो जो अ, एक कम्फर्ट झोन नाही म्हणत आहे, तुम्ही एकमेकांबरोबर कम्फर्ट झाला की गेलं, असं मला वाटतं.
हं. हम्म. गेलं. हम्म.
जर तुम्ही कम्फर्टेबल झालात रोमॅन्टिक सीनसाठी, तर ते फिलिंग्स आणि ते इमोशन्स चेहऱ्यावरनं जातात असं मला वाटतं. तो जो ऑकवर्डनेस आहे त्याच्यातच रोमॅन्स आहे I guess, I feel.
हम्म.
तर तो पण होता आमच्यात, कारण ते म्हणजे जवळ यायचे सीन असायचे तर ऑकवर्ड तर वाटायचंच आणि त्याच्यातच ते लाजणं यायचं.
<laughs> ही लाजायची, छान लाजायची.
हो हो मस्त,
पण
<laughs>
छान एकदम
ऑकवर्डनेस,
आता आता सांग, आता सांग, आता सांग, तू आता जस्ट संसारा केलास तिच्या बरोबर, आता लाज ती लाजू शकते का असं तुला वाटतं का?
टॉप. ती लाजू शकते पण
हो. <laughs>
लाज वाटत नाही आता तिला.
<laughs>
दोन डिफरंट गोष्टी आहेत ना.
लाजू शकते. हा, हा, हा.
नाही, ती लाजू शकते पण मला माहित नाही आता, म्हणजे या या फिल्ममध्ये एक.
सायली, तू सांग, तुला जर आता कोणी, हो तशीच गौरी सारखी?
नाही, मी लाजू शकते.
हो.